नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. प्रभाग क्रमांक 4 मध्ये शिवसेना उबाठा गटाच्या प्रचाराचा शुभारंभ. प्रभाग क्रमांक 4 चे शिवसेना उबाठा गटाच्या उमेदवार अरुणा सुहास पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ सप्त आश्रम मंदिरात खणा नारळाने ओटी भरून करण्यात आले. शिवसेना उबाठा गट आणि आम्ही पेणकर विकास आघाडी एकत्रितरित्या नगरपालिका निवडणुकीला सामोरे जात आहे. प्रभाग क्रमांक 4 मध्ये काकी पुतणीची लढाई पेणकरांना पाहायला मिळणार आहे. अरुणा पाटील आणि कुमारी हर्षा पाटील यांची थेट लढत होणार आहे. या लढाईमध्ये नक्की कोण बाजी मारणार, काकी की पुतणी, हे पेणकरांसाठी एक उत्सुकता शिगेला पोहोचवणारी लढत आहे. मात्र यामध्ये विजय कोण संपादन करेल हे येत्या 3 तारखेला समजेल, परंतु सध्या तरी लढत ही बरोबरीची मानली जात आहे. प्रचाराचा शुभारंभ करताना अरुणा पाटील यांच्या समवेत नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार रिया धारकर व आम्ही पेणकर विकास आघाडीचे समर्थक मोठ्या संख्येने हजर होते. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.